काय रे मोटर कुठला बघतोय?
बापा सामान नाही घरी नाही तिथंच हलू नका आता, तिला हिसका दाखवतो आणि घरात जातो आणि घरात
असतं पाटील. बरोबर बरोबर त्यांच्या
भांडी आपटा आपटी.
आपटा आपटी अयो अयो ओरडते आतनं बायको की धुम टाकतो.
धिंगाणा चालू.
ती बळच करते.
बळ, बळ.
बरोबर प्लॅनिंग. हा
आता दुसऱ्या दिवशी येऊ नाही म्हणून ते प्लॅन करायचा असतो ना त्यांना की ते आलं नाही धुम ठोकतं आणि मग ती पळून इकडे घराकडे येतो, त्याच्यावर ती मारली.
येऊ नाही पाहिजे. बरोबर बरोबर हा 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 हा.
का पळून आला?
अरे माझा मास्टर आहे.
तुमचा विषय काय?
ह्यांनी काय केलं आता? तुम्ही
नाही विषय ऐकी ऑन the spot चालू केला. काय
नाही नाही त्यामुळे जरा वाईट विचार करत करत असं वाटलं.
दोघांचे विषय
आलं देणार मला.
चला. ए, रिटेक आहे. चला नंतर नंतर त्यांनी ऊसाचं आल्यावर जरा थोडस बरं वाटलं, पण ती आधी कसं जरा लय थोडस एक मिनिट आठवण बोलत.
हा म्हणजे सगळं आठवण बोलत. परत ना
नाही.
नाही वा- वा
नाही.
बस.
हा ओके.
ए ह्या- घेता येईल गप की
बरोबर.
नाही म्हणजे त्याला
नाही नाही झालं की आली की फ्रेम आउट झाली की call.
सांगितलं का?
Roll sound.
Silence.
Rolling. Roll camera.
Rolling.
Action.
काय काय बरं चाललंय का? हो ती अं, तुम्ही चहा प्याला का दोघं? हा प्याला की सकाळी. चांगलं चांगलं. काय तुमच्यात पद्धत असते का नसते रामभाऊ? हा? आलेल्या माणसाला चहा विचारावं, हे करावं. आमच्या हजार रोजी असे सकाळच हजार कप चहा ठेवतो, संध्याकाळपर्यंत गरम करून ते ते जातो. पाहुणचार नावाची गोष्ट असते ती केली पाहिजे. आयला मग म्हणा की असं गेलं ते गावाला आयला मग घेऊ तिघं थोडा थोडा घेऊ, तिघं थोडा थोडा घेऊ म्हणून ठेवतो मी म्हणायचं.
मी ठेवतो.
आणि मग गेलं रामभाऊ उठून जात्यात.
ठेवतो चहा रामभाऊ.
आणि मग ती हे म्हणतात कसं आहे माहिती आहे का, काय काय सवयच लय बेकार असते, स्वतःच्या घरचं घर ठेवायचं आणि दुसऱ्याची घर चापसायची. हा?
चला रेडी सर, थोडस अलीकडे, थोडस एक पाऊल पुढे.
मारा ना सर, बावडे बावडे सर.
बंद करू का?
हा.
हो हसू नका, ती
हो का?
हा काय दाखव ये.
त्या आईला तुझ्या लई झालंय तुझं. सा- साखर साखर टाकत नाही हा बाप म्हणती बाप खलास करून टाकतात, ठेवतच नाही. ऐ!
मारले
मार झालं नाही भांड्याचा मारलेल्याचा ह्याचा आवाज जास्त येतो.
चला बोलू नका. ऑर्डर.
सर आता गेलता तसं भरपूर सरळ जायचं.
रोलिंग.
दम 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 त्या ताईला पण ह्याच्यात गेलेलं हे करून दे की पुढे.
नाही ते
त्या आधीच गेल्यात ना.
तुमचे बरेच डायलॉग झाले बाहेर.
फुलपात्र देऊन
गेल्या पण इकडून असं पळ- पळायला ती.
ए बाळू, आज चहा मधापेक्षा गोड होता. अरे बाळू, चहा लय चांगला होता रे, लय गोड होता चहा बाळू.
या बलभीम पाटलामुळं आज माझी बायको
थांबा हो वहिनी
दिसला होता.
नुसते चवट
कारभार सगळा घरातला.
आधी एक एक ऐकून.
माझं सगळं ऐकून घ्या, मी वा वा करतो बायकोची.
आणि
तुमच्या बायकोचं नाव विद्या आहे.
नाही, सुवर्ण आहे.
सुवर्ण ती तर म्हणलं.
ओरिजिनल नाव ठेवलं सुवर्ण आहे. पण विषय काय झाला, तुम्ही ऐकून घेता घेता आयला मला खरं राव, लक्ष्मी तुमची बाजू. पण अं, सुभाषराव, तुम्ही मधले आपली सातारची ट्रिप कॅन्सल होती करायला पाहिजे महाबळेश्वर.
होय.
हं?
काय नको फोन, आमले पित्त वाढते. चहाच करा चांगला.
<laughs> आपल्या चहा तयारच असतो.
हा, मग हं,
मी अगोदर सुवर्णाला म्हणलं होतं, जीवा भावाची पाटील येत आहेत, त्यांना मस्तपैकी आल्याचा चहा बनव.
शाबास.
आलं
आणि विलायती थोडी टाकायची.
नाही, ती नाही.
आणि ते चहाचा मसाला असेल की आम्ही आमच्या घरी वापरतात तसला.
ती कसला असला नाही, ती तुमच्या घरी प्यायचा, आमच्या घरचा फक्त आलं टाकून चहा मिळणार.
हा, आमच्या घरी. असं असं चालेल चालेल.
सुवर्णा, चांगा पाटील आले. काय कसली भांडणं मिटवायची आपण, सांगा ना.
तुम्ही आपलं काय ठरलं होतं?
हा चहा.
चहा घेतो म्हणा, पण आपलं काय ठरलं होतं मध्ये की रामभाऊ
हा थांबा. हा.
वाटतं मला तुमची- तुमची मला खोड माहिती.
अगं, अरे बाबा.
नाही नाही, नवऱ्याची नखरे फक्त बायकोला माहिती.
नाही, जन्मताच तू अशी डोक्यावर पडल्यासारखं करते का काय? सारखा वाद घालती हा? हा? पाच मिनिटं नीट राहिली तू.
माझ्या डोक्यावर परिणाम झालाय बरोबर.
पाच मिनिटं नीट राहिला.
आणि इकडं. माझ्या डोक्यावर परिणाम झालाय बरोबर. तिकडे शुभकर तुम्हाला जायचं होतं ना, ती माझ्यावर नाही नाही मी इथं आहे त्याच्यामुळे तुम्हाला नको झालं.
शंभर वेळा त्या महाबळेश्वर वरनं फिरून आणली तरी अजून तिथं जीव गुतलाय का?
नाही, नाही. नाही नाही बरोबर. श- काय शंभर वेळा आणली.
शंभर वेळा जाऊन आलो.
अहो काकांना सांगा, तुम्ही त्यांच्याकडे बोलू नका, काकांकडे तोंड करून बोला. Roll sound,
Rolling.
Roll camera, action.
आणि अशी वर्धावा रंगात आलेला.
ए थांबा, ते म्हातारीला जाऊ दे, म्हातारीला.
परत ये की.
इकडून सोड ना, कशाला मागलं इथनं सोड ना.
परफेक्ट आलं ते.
या सर इकडं.
त्यांना
हा अरे बाळासाहेबांच्या घरी दणका दणकी चालली.
तुमच्या भांडणं झालं.
थोडस तुम्ही पुढे आला तर चालेल, चिट होईल. बरे चिट होईल की थोडस पुढे या.
अरे इथे येऊन जापणायचं असेल हिथनं लागेल ना, म्हणजे ती येऊन ह्याच्यावर विचार केला, ह्याच्यावर विचार केला.
Roll sound, rolling, roll camera, rolling, action.
पप्पे काल आहे ना मी इरे मिक्सरसाठी दहा हजार रुपये ठेवलं होतं डायनिंग टेबलवर. आता गेलं ना चोरीला.
चोरीला घरात पैसे चोरीला गेले?
कोण काय नेलं ना का? हा ना का लय लय
रामभाऊ
कुठं हाक मारायचं पुढे
आम्हीच येतोय.
ताळमेळच नाही गावणार, तुम्ही हे दोघं यायचं म्हणजे.
तुम्ही कुठे
थांबावंच लागेल.
ह्यांना येऊ दे का?
हा, नाही नाही तुम्ही थांबा सर, इन होतील तुमच्यात.
एकदा विषय काढा तो. अण्णा काढा. सुभाष एक यांचा
पांढरा घाला आणि ह्यो शर्ट असाच राहू दे, हे बरोबर लागेल. हे शर्ट बरोबर लागेल.
शब्द
तुझ्या हाताची आणि तिथून ते माझ्या इथं आलं आणि मग ती तिसऱ्यांदा डायरेक्ट ह्यांच्या बायकोचा आणि त्यांचा लागला की साखर आणा.
राग सोडून द्या पाटील म्हणतात, कशाला लय चालून धरतात.
पण ही तर बी ऐकत नाही ती.
हा ते ऐकत नाही ना. मध्ये शिंग घुसवायसाठी रे ती.
ती घाबरलं ना मग.
नाही नाही ही नाही. जनरल पाटील बाई म्हणलं ना, तुझ्या हातात जास्त नसतो. त्याच्यावर ही झालं माझ्याकडे येतं, ह्याच्यावर त्याच्यामध्ये घुसवायला ही- हे पेत नसतो तसंच माझं आणि गेलं.
तुम्ही त्याला विनंती करा पण ते काय पेत नाही. भारती सर तुमचा तो जोश पाहिजे भांडणाचा, जा मला नाही तुझा चहा प्यायचा, ठीक आहे? आणि थोडस भांडा आणि मग निघून जावा.
नाही, दोस्त तोच नाही, पण शांत राहा, कारण हे रस्त्यावरच नाही, उंबऱ्यातलं आपलं आहे.
हा मग तू- बायकोला राग सर, उमऱ्या वाजता रस्त्यावर.
तुम्ही सांगायचं नाही मी चहा पिणार नाही सांगितलंय ना.
हा आलेला.
राहू दे, राहू दे. चला रेडी.
तरी म्हणलं भाऊ नाही असं करू शकत रामभाऊ, तुमच्या सासऱ्याने खेळ केला ह्यो. हा सासऱ्याने खेळ केला ना. तुम्हाला कोणी सांगितलं गावात येऊन असा राडा करायचा?
खेळ केला.
गणेश पोलीस पाटील किती लई ह्याला गुरमी आहे या बलभीमरावला. पोलीस पाटील गुरमी उतरायची. गावचा पोलीस पोलीस पाटील आहे, प्रत्येकाच्या घरातला नाही, उमरेच्या पोलीस काय अजिबात केस माघारी घ्यायची.
ए, का?
अण्णाच्या अंगावर जायचा विचार
अण्णा माझं राहिलं की प्रश्न, मला घरी जायचंय. आ, होय मोका किती दिवसासाठी असतो मोक्याची सजा?
कमीत कमी पाच ते नऊ वर्ष.
नऊ वर्ष?
हो.
अण्णा का हो पाटील लय शांत आहे.
त्याला जामीन नाही.
मग पाटलांनी सुरुवात करायची. कसं आहे कुसुम, खरं तर
मग ते सांगतोय मी, कारण ती जी
एक दोन
हा दोनच मिनिटात ती काय गरज पण नाही.
पाटलांनाच बोलू द्या आणि मग पाटलीन काय म्हणते लाव मी तर कुठं मग.
एंड तिथं आपला मिळाला, तुम्हाला समजून सांगितलं, मग तुमच्यात प्रकाश पडलाय. दोन्हींनी समजून सांगायचे काय कारण नाही, तुम्हाला कळलंय आयला खरंच माझी सु तो एक घ्या. मी तुम्हाला वाटतं का मी ग बसले असेल तसं? मी चार घरी चौकशी केली, पाटील येत्यात नाही त्या, मला कळलं तुम्ही बाहेरच्या प्याताही.